नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आखाडा बाळापूर येथून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साई भक्तांची निघाली दिंडी. यावेळी दिंडीमध्ये चालणाऱ्या लोकांचे स्वागत करण्यात आले. तर विजय बोंढारे, मोहन सिंह बायस, बारकू पाटील, गोविंद पाटील, बाळू बोंढारे, सचिन चव्हाण, गजानन बोंढारे यांनी दिंडीमध्ये चालणाऱ्या भाविक भक्तांचा सत्कार करून दिंडीला एक प्रेरणा देण्यात आली व सकाळी 7 वाजता बाळापूर येथून दिंडी शिर्डीला मृदंग टाळ्यांच्या गजरात निघाली. या दिंडीला आज 25 वर्ष होत आहेत. त्यामुळे सर्व बाळापूर सर्कलमध्ये नागरिक दिंडीमध्ये चालणाऱ्या भाविक भक्तांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.